सर नमस्ते, तुमचं नाव सांगा ना सर.
नमस्ते. माझं नाव शहाजी बापूराव निंबाळकर. मी रिटायर्ड डेप्युटी इंजिनियर आहे.
ओके.
इथं माझी सगळी वडिलांची शेती आहे.
हां,
रिटायरनंतर मी दहा वर्ष झाले शेती करतो आहे.
तुम्ही आता आपले बऱ्याच वर्षापासून आपण म्हणजे सं संसार भागात आहे, बरोबर का नाही?
हां हां
आता दरवर्षी आपण केमिकलवर ऊस करत होतो, तुम्हाला ह्या वर्षांना पहिल्या अगोदरच्या ऊसांमध्ये काय बदल जाणवतो?
हां. बराच बदल जाणवतो. पेरेची लेंथ वाढली, जाडी वाढली आणि ऊसाची जाडी वाढली आणि त्याची कांड्याची लेंथ पण वाढलेली.
हां, आता जरी आता तुमच्या मागे सर आपल्या ऊस आहे जरी बघितला तर तुम्हाला आपल्याला पेऱ्याची साईज समजून येते लगेच.
हां. हो.
आणि आता ही आठव्यातली लागण आहे, बरोबर का नाही?
हां.
शहाऐंशी झिरो बत्तीस आठव्यातली. मग ज तुमचा जो पहिला अनुभव केमिकलवर आणि ह्या अनुभवामधले तुमचा काय बदल, काय तफावत काय जाणवते?
त्यात बराच तफावत की ह्याच्या केमिकलऐवजी हे वापरलं तर चांगलं उत्पादन येईल अशी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे, बरोबर ना? आणि आता इम्रान सरांनी हे केलेलं आहे, तिथला ऊस बघा आता जस्ट सगळ्यांसमोर हे केलेलं आहे.
हं.
साईज, इताची साईज,
साईज दाखवा इम्रान सर ते पेऱ्याची.
साईज. हां.
पेरेची साईज बघा.
हं.
हा, इताची कांडी.
हं.
हां,
आणि आत्ता कांड्यावर ऊस आहे.
किती कांड्या ऊस आहे?
एक दोन तीन चार पाच सहा सात आणि पोग्यातली आठवी कांडी.
आठवे कांडे, बरोबर. सर आपण ह्या ऊसामध्ये आता कुठली व्हरायटी आपली?
आपली शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, बरोबर का नाही?
हा, हो.
आता तुम्ही जर ही ऊसाची पेऱ्याची जी साईज बघितली आणि ऊस कितव्या महिन्यातली लागण आहे आपली?
हा, आपलं ही पावसाळ्यामुळे थो थोडं लेट झालं. ही आता सातव्यातली तारीख पण आठव्यात आपण लागण केली.
हां, लागण केली, बरोबर ना?
हा हा
मग आता ह्या शहाऐंशी झिरो बत्तीसला तुमच्या आठव्यातला आता झाले पाच महिने, बरोबर ना?
हा हो हो.
बरोबर. ऊसाला तर ह्या ऊसाचं काय व्यवस्थापन केले तुम्ही आता?
व्यवस्थापन म्हणजे आता थाप मारून एक दोन महिने झाले त्याच्या आपलं मटेरियल वापरून.
काय काय वापरलं होतं?
आपलं कृषी अमृत पहिल्यांदा वापरलं होतं.
फक्त कृषी अमृत वापर, बरं बरं.
हा, कृषी अमृत वापरलं होतं.
आणि आता एक डोस भरून मला वाटतं चार पाच दिवस झाले,
हो, एक डोस भरून चार पाच दिवस जातात.
त्यात काय काय वापरले तुम्ही डोसमध्ये?
त्यात कृषी अमृत एस टी सी म्हणजे आपलं वैदिकचं S S M T वापरलं.
हां, S S M आणि ह्युमस गोल्ड एक, आणि त्याचा
हो, ह्युमिस गोल्ड एक वापर पलीकडलं.
जे केमिकलमध्ये कोंबार जळतात त्यात तुम्हाला हे जळताना शंका दिसत नाही.
हो
आता कोंबार वाढायला लागलेत साईज, हां
हो. आता मी दुसऱ्या खताचं कसं आहे, वापरलं की बांधणी झाली की कोंबाऱ्याला मरच होती, मरच होती.
मर होती आणि आपल्याला कोंबार निघतात, कोंबार निघतात.
आपल्याला कोंबाऱ्याला मर नाही, निघतातच कोंबारा.
आणि तुम्ही पेरेची साईज बघा, दाखवा बरं केवढे <laughs> लांबीला.
पण मग पेऱ्याची साईज बघा का, ही कोंबारा ही कोंबारा लांबी चांगली इताच्या इताच्या मापाची पडली.
आत्ताच आहे, आत्ताच आहे, अजून त्याला टाइम आहे, वेळ आहे.
हा, आणि वेळ आहे त्याला. हा,
बरोबर का नाही?
हो.
शेतकरी येऊन काय विचारतात तुम्हाला?
नाही, काय वापरताय तुम्ही, कुठलं काय केलंय असं वाप विचारतात.
<laughs> हा, तुम्ही आता हा दोन्हीच्या मधून एक रस्ता करून दिलाय.
रस्ता, हा रस्ता केलाय.
आता तुमचा ऊस गेलाय, तुमचा आता एक हा प्लॉट गेलाय जवळपास, बरोबर का नाही?
हो हो हो
ह्याला तुम्ही मला वाटतं एकदाच टाकले म्हणले कृषी अमृत,
हो, एकदाच कृषी अमृत टाकलं.
तुम्हाला त्याचा का- काय जाणवलं होतं?
नाही, बराच फरक जाणवला, कारण की गेल्या वर्षी अं, खोडवाच होता तिथं, ते खोडवा अडीच एकरात अठ्ठेचाळीस टन भरला होता, अठ्ठेचाळीस टन, दोनशे पासष्ट होता.
हां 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 अडीच एकरात फक्त. हां बर.
हा, तर ह्या वर्षी लांब फरक, तेहतीस चौतीस कांड्यावर ऊस आहे शहाऐंशी.
आता तुम्ही सांगत होता तीस गाड्या का अठ्ठावीस गाड्या गेल्या आणि तुम्ही आपला अंदाज काढले की जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टनाचा तुम्हाला उतारा बसतोय, बरोबर का नाही?
हा हा हो, हा उतार बसन. हो बसतो, हो बसतो.
आणि अजून मला वाटतं तेवढा ऊस तुमचा तुटायचा बाकी आहे त्यातला.
एका गाडीचा शिल्लक राहिला एकराचा.
त्याच्यात तुमचा अनुभव सांगा थोडक्यात.
आनंद वाटतोय शेतीत हे मटेरियल वापरलं, पिकाला काळुकी चांगली,
<laughs> हा, आणि
कोंब फुटलेले आहेत असे.
कोंब फुटलेले, फुटवा चालू आहे, ऊसाची ग्रोथ कमी नाही.
कोंब, हा कोंबारा महत्वाचा. आता तुमचा कोंबारा चालू आहे सर.
हा
बघा तुम्ही मागाशी सांगत होते केमिकलवर भरले की कोंबारा जळतोय, बरोबर का नाही?
हो हो हो, कंटिन्यू चालू आहे कोंबारा,
आणि आता कोंबाऱ्याची साईज निघते आणि अजून हा दिसतेत नाही तर नवीन फुटलेले आहेत आणि हिरवेगार आहेत अजून.
हे काय एक कोंबारे बघा, हे आता नवीन फुटलेले आहेत,
हिरवेगार
हिरवेगार आहेत.
आणि निघताना सर जरी तुमच्या मागे जरी कोंबारे बघितले नाही तर
आहे कुठे
हम्म.
सगळे अंगठ्याच्या पुढचे कोंब, अंगठ्याच्या साईजच्या पुढे कोंबारा निघतो.
अंगठ्याचे असं जाडीला आहेत कोंबारा, म्हणजे लहान बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तशी सिस्टीम आहे.
हो.
ओके ओके, धन्यवाद सर.